आता पंढरपूरमधून अतिशय धक्कादायक घटना समोर येत आहे. इथे अक्षरशः लोकांना दररोज एक मृतदेह दिसतोय. म्हणजे हे लोकांचे मृतदेह तिथे का दिसत आहेत किंवा हे लोक मरण का पावत आहेत आणि त्यांच्यासोबत नक्की असं काय होतंय, ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. परंतु सोलापूर आरोग्य केंद्र आहे, त्यांनी नंतर काय सांगितलं तेही बघणार आहोत. ही घटना जी उघडकीस आणलेली आहे ती पंढरपूरमधील बीइंग ह्युमन जे संस्था आहे, या संस्थेने हे जे प्रकरण आहे पुढे आणलेलं आहे. मग याच्यामध्ये अक्षरशः एका महिलेचा मृतदेह पहिल्यांदा एस टी स्टँडवर त्यांना दिसला होता आणि त्यानंतर त्या महिलेच्या अंगावरती कपडेसुद्धा नव्हते आणि त्यानंतर त्या महिलेचा मृतदेह तिथेच होता आणि तिला बेवारस अवस्थेत तिथंच ठेवण्यात आलं होतं आणि तिला बेवारस घोषित करण्यात आलं. त्यानंतर चंद्रभागेसुद्धा असंच घडलं होतं, तिथेसुद्धा एका व्यक्तीचा मृत्यू झालेला होता आणि त्यानंतर आज जो आहे एका व्यक्तीचा मृतदेह मधोमध रस्त्याच्या मधोमध जो दिसलेला आहे आणि त्यानंतर बीइंग ह्युमन पंढरपूर या संस्थेने हा जो प्रकार आहे तो पुढे आणलेला आहे. आता तुम्हाला सुद्धा प्रश्न पडेल की असं का होतंय. अक्षरशः लो जे लोक मरण पावतायत त्यांच्या गळ्यात माळा आहेत, मग ते वारकरी संप्रदायातले आहेत का, असा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. आणि खरं तर या घटनेमध्ये सर्वसामान्य लोकांचा जीव जातोय, मग असं का होतंय तुम्हाला प्रश्न पडेल. तर बीइंग ह्युमन पंढरपूर या संस्थेनं असं सांगितलं की इथं अनेक मृतदेह दररोज एक मृतदेह दिसतोय, परंतु याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. जसं की हा मृतदेह आहे आणि या मृतदेहाला आता पोलीस घेऊन जाणार आणि काही दिवस ते ठेवणार आणि मग त्याला बेवारस घोषित करणार, म्हणजे याचे नातेवाईक सापडणार नाहीत आणि मग बेवारस घोषित केल्यानंतर अक्षरशः मृतदेह त्यांचे तेच विल्हेवाट लावणार. मग यांना खरं तर गरज मदतीची गरज आहे. मग असे लोक भरपूर पंढरपुरात आहेत की त्यांचं काहीच नाही, त्यांना अगदी आधाराची गरज आहे, मेडिकल त्यांचं चेकअप झालं पाहिजे, त्यानंतर त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था पाहिजे, कारण की पंढरपुरामध्ये असे व्यक्तींची वाढ होत चाललेली आहे की त्यानंतर मग त्यां आजारी पडल्यानंतर किंवा त्यांना खाणंपिणं न मिळाल्यानंतर त्यांचा असा मृत्यू होतोय. आणि खरं तर सोलापूरची आरोग्य केंद्र जे आहे त्यांनी असं घोषित केलं आहे की जर एखाद्या व्यक्तीचा मृतदेह पंढरपुरात आढळला रस्त्यावरती कुठेही, त्याला आरोग्य केंद्रात आणायचं नाही असं सांगितलेलं आहे. आणि हे बीइंग ह्युमन पंढरपूर यांनी ते सांगितलेलं आहे सोशल मीडियावरती. तर अशा प्रकारे अनेक जी लोकं आहेत पंढरपूरमधले, अक्षरशः त्यांचा मृतदेह त्यांचा मृत्यू होण्याचं कारण जे आहे ते म्हणजे हे की एकतर त्यांना योग्य मेडिकल ट्रीटमेंट मिळत नाही, त्याचबरोबर त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्थासुद्धा होत नाही, त्यामुळे अक्षरशः त्यांचे जीव जात आहेत. तर त्यामुळे आणि दुसरीकडे सोलापूर आरोग्य केंद्र आहे त्यांनी तर स्पष्ट केलेलं आहे की अशा व्यक्तींना तुम्ही अजिबात त्या आरोग्य केंद्रात आणायचं नाही असं बजावलेलं आहे, असं बीइंग ह्युमन पंढरपूर यांनी सांगितलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती या घटनेची चांगली चर्चा आहे, कारण की अक्षरशः लोकांचे जीव जात आहेत आणि तिथं प्रशासनसुद्धा लक्ष देत नाही. तर असं हे संपूर्ण प्रकरण आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? खरोखरच माणुसकी आता संपत चाललेली आहे. अशा लोकांना खरं तर आपण मदत केली पाहिजे, कारण की ते त्यांच्या गळ्यात माळ आहेत, क कदाचित ते वारकरी संप्रदायातील असतील किंवा चांगल्या घराण्यातील असतील, त्यांच्या नातेवाईकांचा शोध घेतला पाहिजे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.